प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. कोकणातील खेड तालुक्यातील JP complex येथील रिपब्लिकन पक्षाच्या कोकण प्रांत कार्यालयाचे उद्घाटन आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांचा जाहीर सत्कार कार्यक्रम शनिवारी 24 ऑगस्ट 2024 रोजी पार पडला. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम तसेच खेड मतदारसंघाचे विद्यमान आमदार योगेश कदम हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या नागरी सत्कार कार्यक्रमात रामदास आठवले यांनी आपल्या कवितेच्या माध्यमातून नेहमीच्या खास शैलीत उपस्थितांना संबोधित केले. त्यांनी म्हटलं की खेडमध्ये एकत्र आलेले आहेत दोन रामदास भाई, खेडमध्ये एकत्र आलेले आहेत दोन रामदास भाई, मग करू नका तुम्ही जाण्याची घाई. तुमच्या सर्वांचे आहे RPI, तुमच्या सर्वांचे आहे RPI, जशी असते दुधावरची साय. कोकणातील 3 जिल्ह्यातून आपण आज एकत्र आलो आहोत. योगेश भाई उभं करत आहे विकासाचे शेड, योगेश भाई उभं करत आहे विकासाचे शेड, म्हणूनच मी झालो आहे RPIचा हेड, असं म्हणत रामदास आठवले यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या खराब अवस्थेवरून सरकारला घरचा आहेर दिला. रामदास आठवले म्हणाले की मी रस्त्याने येणार होतो, मात्र रस्ता खराब असल्यामुळे मला ट्रेननं यावं लागलं. मुंबई गोवा महामार्ग गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेला आहे. या महामार्गासाठी अनेक आंदोलनं झाली, मात्र अद्यापही रखडलेले काम पूर्ण होताना दिसत नाही, अशी खंत व्यक्त करताना रामदास आठवले पुढे म्हणाले की केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी देशातील अनेक रस्ते केले, पण कोकणातील रस्त्यांची अवस्था अत्यंत भयानक आणि विदारक आहे. मुंबई गोवा महामार्ग हा कोकणातून जाणारा महत्त्वाचा रस्ता आहे. पर्यटन विकासासाठी हा रस्ता लवकरात लवकर होणे गरजेचे आहे. महाराष्ट्राचा विकास होताना कोकणाकडे दुर्लक्ष व्हायला नको. बेदखल कुळासह शेड्यूल कास्ट आणि इतर प्रश्नसुद्धा आहेत, असंही रामदास आठवले म्हणाले. संविधान बदलण्याच्या विरोधकांच्या आरोपावर बोलताना रामदास आठवले म्हणाले की आजचा मेळावा रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. हा पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केला होता. त्यामुळे देशातील सर्व जाती धर्मांना एकत्र आणण्याचे प्रयत्न केला. अन्याय सहन करत असताना बाबासाहेबांसारखा महामानव देशासाठी लढत होता. देशातील विषमता नष्ट करण्यासाठी ते रात्र रात्र जागले. आज वेळेप्रमाणे आदर्श बदलले. पॅन्थरचे संघटन मला रिपब्लिकन पक्षासाठी बरखास्त करावं लागलं. त्यामुळे वेळ आली तर देईल मी प्राण, त्यामुळे वेळ आली तर मी देईल प्राण, पण बदलू देणार नाही बाबासाहेबांचं भारतीय संविधान, असंही रामदास आठवले यांनी भाषणाच्या शेवटी निक्षून आणि ठामपणे सांगितलं.
क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER हे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.